चला आता आपण आदनवड्याची भाजी करून घ्यायची आहे. तो काही दोन लसणाचे गड्डे घेतले, ते हे फोडणीला टाकायचे चिचून घेतले. काही खोबरं किसलेलं खोबरं घेतले, हे कच्ची कोथिंबीर कढीपत्ता घेतलाय. आता काही एक वाटी बेसन घेतले चाळून. आता आपण ह्याच्यात लाल तिखट टाकू, लाल तिखट टाकू. हो का, ते ओवा टाकून घ्यायचा आहे, खमंग लागण्यासाठी ओवा टाकून घ्यायचा आहे. अद्रकची पेस्ट घालून घ्यायची आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आहे. ह्याच्यात आपल्याला तिंबताना थोडी चव लागते. हे असं एक जीव करून घ्यायचं आहे. हे असं हलवून घेतलं म्हणजे चौकट जाईल मीठ तिखट. भाकरीच्या पिठाने घट्ट तिंबून घ्यायचं ह्याला. पीठ आपलं वड्याचं तिंबून झालंय. आता इकडं आदन ठेवायचं आहे. दोन तीन मापटे तेल टाकून घ्यायचं. हो का, मी आता तेल टाकून घ्यायले बघा.
आपण लसूण चिचून घेतलेला आहे, मोठा मोठा चिचून घ्यायचा म्हणजे चव लागतंय. काही लसूण टाकून घ्यायचा आहे. जिरे मोहरी कललेली आता कढीपत्ता टाकून घ्यायचा.
खोबऱ्याचा खीस टाकलेला आहे बघा,
अजून लसूण अद्रकची पेस्ट आहे काढलेली. काही काळा तिखट आहे.
दोन चमचे काळा तिखट टाकले. आपल्याला अशी झणझणीत अशी आदनवड्याची भाजी करायची आहे बघा. छान असा कलर सुटू द्यायचा.
हे आता हे झालेलं आहे.
आपला छान असा कलर सुटलाय. आता काही गरम पाणी टाकून घ्यायचं. इकडं आपलं गरम पाणी टाकून झालं आहे आदनवड्यासाठी. आणि इकडं आई आदनवड्यासाठी अगोदर भाकर थापून घेणार आहे आणि नंतर त्याचे काप करून ह्याच्यात टाकायची.
बारीक गॅस आहे. असं घट्ट पीठ तिंबून असं बारीक थापून घ्यायचं दमान.
भाकर थापून झाली आहे.
बघा, आपली वड्याची भाकर थापून झालेली आहे. ती आता कापून घ्यायच्या. थोडंसं चाकूला पाणी लावून गेली जेणेकरून चिकटू नये.
दळून आणलेलं गिरणीवर बेसन खूप छान असतं. हे आता एकत्रीची घरातली बेसन आहे ते चिटक चिकट चिकट लागाले, हाताला लागाले जास्त चिकट. घरी दळलेली एवढी नाही ते लागत, जरा मोठा असतं ना पीठ घरचं. हे हिरा बेसन आहे.
काप करून आपल्या ह्या भाजीमध्ये टाकून घ्यायचं.
परातीच्या काटाला काप
बघा किती छान अशी आपली भाजी शिजत आहे आदनाची. तुम्ही ही भाकरीसोबत गरम गरम भातासोबत देखील खाऊ शकता. शिजणं चालू आहे बघा भाजीचं. आता आपली भाजी झालेली आहे.
बंद कर.
बघा आता आपली भाजी तयार आहे. त्यावरती आई कोथिंबीर टाकून घेत आहे. छान अशी आदनवड्याची भाजी तयार झाली आहे. खूप छान अशी झणझणीत झाली आहे बघा. आई तुम्हाला पळीवरती घेऊन देखील दाखवल की वड्या किती छान शिजल्या आहेत. बघू शकता तुम्ही. हो का, चांगलं क्लोजअपमध्ये दाखवायला किती छान अशी झालेली आहे बघा.
बघू शकता.